मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निकालाचा वाद काही थांबायचं नाव घेत नाहीये. या निकालाच्या मतमोजणीवेळी फेरफार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. वायकर यांच्या नातेवाईकानं ईव्हीएम अनलॉक करणारा फोन वापरल्याचा प्रकार समोर आलाय. यानंतर रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन निवडणूक निकालाच्या दिवशी नेमकं काय झालं याबाबत भूमिका मांडली. पत्रकार परिषदेत उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी सांगितलं की जे वृत्त प्रसिद्ध झालं आहे ते चुकीचं आहे. ईव्हीएमसाठी कोणत्याही ओटीपीची गरज नसते. रिझल्ट बटन प्रेस केल्यानंतर काम होतं. निवडणूक आयोगानं आपली प्रक्रिया पूर्ण केली आहे. संबंधित वृत्तपत्रावर अब्रू नुकसानाची केस दाखल करण्यात आल्याचंही सूर्यवंशी यांनी सांगितलंय.
त्याला अनलॉक करायला कुठलाही ओ टी पी लागत नाही आणि त्याला जे आहे, there is no O T P on mobile phone that for un unlocking E V M, as it is a non programmable device and it has no wireless it has no wireless or wired communication. It is com complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात. ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the E V M. E V एमचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि त्याचाच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे ई व्ही एम आहे तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा ओ टी पीची गरज नाही.
आम्ही काही लोकांना मोबाईल वापरायला दिला होता. डेटा अपलोड करण्यासाठी आम्ही मोबाईल अलाउड केला होता, पण संबंधित व्यक्तीकडे हा मोबाईल कसा पोहोचला यावर आम्ही एफ आय आर दाखल केली आहे. जोपर्यंत कोर्टाच्या ऑर्डर येत नाही तोपर्यंत आम्ही कुणालाही सीसीटीव्ही देणार नाही, असंही निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या सर्व प्रकरणावरून आता राजकारण तापलंय. विरोधकांनी रवींद्र वायकरांची कोंडी करायला सुरुवात केली आहे. एकदा जो गद्दारी करतो तो कायमचा गद्दार असतो. मिंधे गटाच्या उत्तर पश्चिमच्या उमेदवारानं लोकशाहीसोबत विश्वासघात केला आहे. निवडणूक आयोग सीसीटीव्ही फुटेज देत नाही, यातून आयोगाचा सुद्धा यात सहभाग असल्याचं दिसून येतं, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी आता केली आहे.